हेरकरटोली जंगल शिवारातील तीन ठिकाणचे दारू गाडप अड्डे सिहोरा पोलिसांनी उद्ध्वस्त केले आरोपींच्या ताब्यातून तब्बल रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून तिन्ही आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे भंडाराचे जिल्हा पोलीस अधीक्षक नुरुल हसन यांच्या आदेशानुसार आणि सिहोराचे पोलिस निरीक्षक विजय कसोधन यांच्या मार्गदर्शनात मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे दिनांक तीस ऑगस्ट रोजी सकाळी सहा ते दुपारी बारा वाजता दरम्यान पोलीस स्टेशन सिहोरा येथील पोलीस उपनिरीक्षक हरिदास सुरपाम पोलीस हवालदार अनिल कडपते सुनील कासदा छबिलाल शरणागत पोलिस सिपाही लोकेश डुंभरे अतुल बावनकर रवींद्र सव्वालाखे, आणि निखिल मेश्राम यांनी गुप्त माहितीच्या आधारे तुमसर तालुक्यातील थेरकरटोली जंगल शिवारातील तीन ठिकाणचे अवैध दारू गाडप अड्ड्यांवर धाड घातली यात फरार आरोपी जयराम थेरकर वय चोपन्न वर्षे जयवंता थेरकर वय पन्नास वर्षे आणि प्रवीण थेरकर वय एकोणवीस वर्षे सर्व राहणार थेरकर टोली या आरोपींच्या ताब्यातून प्लास्टिक पिसव्यांमध्ये सडवा मोहपास आणि दारू गाडप करण्याचे विविध साहित्य असा एकूण किंमत चार लाख सत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे तर आरोपींनी पोलीस आल्याची चाहूल लागताच घटनास्थळावरून पड काढला तर तीनही आरोपींविरुद्ध पोलिस स्टेशन सिहोरा येथे कलम पासष्ट फ मदाका अन्वय गुन्हा नोंद करण्यात आला असून सदरचा गुन्हा सिहोरा पोलिसांनी तपासात घेतला आहे